नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा केव्हा तुम्ही देवदर्शनासाठी मंदिरात जाता तेव्हा देवाला हात लावून दर्शन हवं यासाठी आग्रही होऊ नका, कारण आजकाल मंदिरात गर्दी एवढी असते की एक मिनिटपेक्षा जास्त वेळ थांबून देत नाहीत. मंदिरात गेल्यानंतर जिथून तुम्हाला देव दिसतील तिथूनच देवाला मन भरून निहाळून घ्या, बघून घ्या, देवाची प्रतिमा डोळ्यात साठवून घ्या. तुम्हाला धक्काबुक्की करत देवाच्या चरणांपर्यंत पोचणं शक्य नाही झालं हरकत नाही. मंदिरात जाऊन तुम्ही देवाचं हे सुंदर रूप पाहिलं की लगेचच तिथेच मोकळ्या जागेत येऊन बसा आणि डोळे बंद करून पाहिलेल्या देवाचं स्वरूप आठवा, त्या रूपाचं दर्शन करा आणि तुम्हाला त्यांच्याशी काय बोलायचं आहे ते मनोमन बोला. जर तिथे बसून आपलं मन देवाशी बोललं ना तर कदाचित देवासमोर असलेल्या भक्तांकडे देवाची नजर पडणार नाही, परंतु मंदिराबाहेर बसून रडून रडून देवाचं स्मरण करणाऱ्या भक्ताकडे देवाची नजर पडेल. असं का होईल? तर एक उदाहरण सांगते. संत श्री नामदेव महाराजांचा एक नियम होता की रोज पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. एकही दिवस असा नसायचा की त्यांनी पांडुरंगाचं दर्शन केलं नाही. परंतु एके दिवशी नामदेव महाराज आजारी पडले. ते एवढे आजारी पडले की त्यांना जागेवरून उठताही येईना. त्यांनी जागेवरून उठण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु शरीर साथ देईना. इकडे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये भक्तांची गर्दी झाली, परंतु रुक्मिणीने पाहिलं की विठ्ठल त्या भक्तांकडे न पाहता कधी या खिडकीतून, कधी त्या खिडकीतून, कधी दरवाजाकडे वाकून वाकून बघत होते. रुक्मिणी विठ्ठलाला म्हणते, काय बघताय? विठ्ठल म्हणतात, माझ्या भक्ताला पाहतोय. रुक्मिणी म्हणते, एवढे सगळे भक्त तुमच्या समोर आहेत की? विठ्ठल म्हणतात, हे नाही, माझा सच्चा भक्त आज कुठे दिसत नाही, आज तो आलाच नाही आमच्या दर्शनाला, आज आमचं मन लागत नाही दर्शन द्यायला. आपल्याला वाटतं आपल्यालाच देवाला भेटण्याची ओढ असते, परंतु देवसुद्धा खऱ्या भक्ताला भेटण्यासाठी आसुसलेला असतो की कधी माझा भक्त माझ्या मंदिरात मला भेटायला येतोय आणि मी त्याला पाहतोय. तर विठ्ठलाचं मंदिर भक्तांनी गच्च भरलं होतं, परंतु एवढ्या भक्तांनी विठ्ठलाचं समाधान काही झालं नाही. त्यांना त्यांचा तोच भक्त नामदेव हवा होता. रुक्मिणी विठ्ठलाला म्हणते, तुम्हीच त्यांना भेटून या ना, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, तुमचं समाधान होईल, कारण तुमचं मन इथे काही लागणार नाही, त्यापेक्षा तुम्ही एकदा जाऊनच या. तेव्हा विठ्ठल स्वतः दर्शन देण्यासाठी नामाच्या घरी गेले होते. तर विचार करा कशी भक्ती असेल नामदेवांची. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मंदिरात गेल्यावर गर्दीमध्ये धक्काबुक्की करत तिथपर्यंत पोचण्याला आग्रही असू नये. जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ देवाला डोक्यापासून पायापर्यंत बघून घ्या आणि घरी येऊन डोळे झाकून बसा आणि मन भरून दर्शन घ्या. इथे कुणीही तुम्हाला थांबवणार नाही. बरेच जण उलटं करतात.
मंदिरात गेल्यावर जिथे दर्शन करायचे असतात तिथेच डोळे बंद करून घेतात आणि काय काय मागायचं देवाकडे, माझं हे काम करा, ते काम करा, अशी सगळी लिस्टच सुरू होते. हे सगळं नंतर मागावं, आधी देवाचं डोळे भरून दर्शन करून घ्यावं. खरं देवदर्शन त्या दिवशी होईल जेव्हा तुम्ही देवासाठी नारळ, फुलं, अगरबत्ती घेऊन गेलात आणि बाहेर आल्यावर लक्षात येईल की आपल्या हातातील सामान देवाला व्हायचंच राहिलं. त्या दिवशी तुम्ही देवाचं खरं दर्शन घेतलं असं समजा. असं का झालं? तर देवाचं सुंदर रूप पाहण्यात तुम्ही एवढे दंग झालात की तुम्ही त्यांच्यासाठी फुलं आणली आहेत याचं भानही तुम्हाला राहिलं नाही. असं व्हायला हवं. तर अशा प्रकारे तुम्ही कधी देवाच्या दर्शनाला जाणार असाल तर अशा प्रकारे दर्शन घ्या. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.